अहो पोलीस दादा, पोलीस पाटलांच्या घरावर चोरांनी केली हातसफाई, तर सर्वसामान्यांचे काय? कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या जेऊर पाटोदा येथील पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकान यांच्या घरात चोराने प्रवेश करून त्यांच्या पॅन्टीच्या खिशातील साठ हजार व लाकडी कपाटावर असलेले चाळीस हजार असे एकूण एक लाख रुपये रोख रक्कम घेऊन चोर पसार झाला आहे. याबाबत अधिक वृत्त असे की जेऊर पाटोद्याचे पोलीस पाटील हे आपल्या कामानिमित्त बाहेरगावी जाण्यासाठी रात्री तीन साडेतीनच्या सुमारास बाथरूम करिता घराबाहेर असलेल्या शौचालयात जाताना त्यांनी घराला कुलूप किंवा कडी न लावता तसेच गेले व तेथून पुन्हा घरात येऊन आंघोळीकरिता घरातील बाथरूम मध्ये गेले. मात्र त्यावेळेस त्यांनी घराचे दार लोटून घेतले, मात्र आतून कडी किंवा कुलूप लावली नाही. या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने त्यांच्या पॅन्टच्या खिशात असलेले साठ हजार व लाकडी कपाटावर असलेले चाळीस हजार असे एकूण एक लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन चोर पसार झाला. पोलीस पाटील हरिभाऊ केकान हे आंघोळ करून परत आले असता त्यांनी कपडे घालत असताना पैसे असलेली पॅन्ट दिसून न आल्याने त्यांनी लाकडी कपाटावर असलेले पैसे घेण्याकरिता गेले असता त्यांना तेथेही पैसे दिसून न आल्याने त्यांनी पॅन्टचा शोध घेण्याकरिता घराबाहेर आले असता त्यांना ती पॅन्ट घराच्या बाहेर असल्याचे दिसले. त्यांनी आपल्या घराबाहेर असलेल्या सीसीटीव्ही तपासले असता त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी शहर पोलीस स्टेशनला कळविले असता शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे व पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेतली. यावेळी पोलीस पाटील हरिभाऊ केकान पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले,
मी हरिभाऊ सयाजी केकान, जेऊर पाटोदा पोलीस पाटील.
मी
मी रात्री बाहेरगावी जाण्यासाठी लवकर उठलो होतो. साडेतीन वाजता बाहेर बाथरूम होतं तर बाथरूमला जाऊन आलो आणि परत आंघोळीला गेलो. दरवाजा लोटला, आतून कडी काय लावली नाही, पण आंघोळ करत असताना अज्ञात चोरांनी आतमध्ये शिरकाव करून पॅन्टमधून पॅन्ट पळवले आणि कपाटातले पैसे घेतले आणि बाहेर गेला निघून तो. तो ते साधारण कांद्याचे पैसे होते एक लाख रुपये,
किती रक्कम होती ती? अजून काही ते
खिशातले पैसे होते, असे लाख रुपये गेलेत. आणि ते सी सी कॅमेऱ्यामध्ये चोर पण दिसतोय.
पोलीस.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.